छुप गए वो अपने हक की साजे हस्ती छोड़कर, छुप गए वो अपने हक की साजे हस्ती छोड़कर, न जाने कहाँ आज तो बस शोर आवाज ही आवाज है. छुप गए वो अपने हक की साजे हस्ती छोड़कर, न जाने कहाँ आज तो बस शोर आवाज ही आवाज है. नमस्कार मित्र हो. आवाजाचं जग, जगाचा आवाज या लेखाचं अभिवाचन मी आता करतोय. लेखक सुहासभाई मुळे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आवाजाचं जग, जगाचा आवाज. मित्र हो, 16 एप्रिल जागतिक आवाज दिवस म्हणून जगामध्ये पाळला जातो. वेगवेगळे दिवस आजकाल ज्या पद्धतीनं पाळले जातात ते असं वाटतं की जणू काही कुणाचे तरी शेवटचे दिवस घातले जात आहेत की काय. कारण त्या दिवसानंतर त्या गोष्टीचं महत्त्व कुणालाच कायम अंमलबजावणी करावं असं वाटत नाही किंवा त्याच्यावर काही चिंतन करावं, मनन करावं, ग्रहण करावं असं वाटत नाही. म्हणून या पृथ्वीवर सगळ्या गोष्टींचं अस्तित्व खरं म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आवाजाशी निगडीत आहे, आवाजाशीच निगडीत आहे. किंबहुना आवाज हेच जिवंतपणाचं लक्षण आहे. आपण एखादा मनुष्य संपला किंवा त्याला कपट कारस्थान करून संपवला तर मराठीत म्हण वापरतो की त्याचा आवाजच बंद केला. किंवा एखादी व्यक्ती जास्त त्रास देत असेल तर शब्द आपण वापरतो की तू जरा जास्त आवाज करत होता, मग मी त्याच्या कानाखाली आवाज काढला. तर आपल्या जगभर प्रसिद्ध असलेल्या आदर्श लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या वेळेला सुद्धा घोषणा दिल्या जातात. छोटी छोटी माणसंसुद्धा मोठ्या मोठ्या स्पीकरवरून घोषणा देतात, आवाज कोणाचा. आपल्याला सर्वात जास्त सुख देऊन जाणारं साधन म्हणजे संगीत, जे अर्थपूर्ण, शांत, सुंदर, आल्हाददायक असेल त्याला संगीत म्हणतात. आजच्या संगीताला डोकेदुखी किंवा धांगडधिंगा म्हणतात. रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्या छोट्या माणसापासून ते दिल्लीला जाऊन आमदार खासदार विकत घेणाऱ्या मोठमोठ्या पुढाऱ्यांपर्यंत त्यानं दिलेला अर्थपूर्ण आवाज त्याचा धंदा करून जातो. ज्याचा आवाज जेवढा मोठा तेवढा धंदा मोठा. म्हणून आजकाल भंगार विकत घेणारा माणूससुद्धा गल्लीबोळातून फिरताना हातगाडीवर छोटा रेकॉर्डिंग केलेला स्पीकर लावतो.
आणि आवाजाच्या माध्यमातूनच आपलं अस्तित्व दाखवतो. घरातसुद्धा वर्चस्व कुणाचं आहे हे सुद्धा आवाजावरूनच ठरतं. सासूचं आहे की सुनेचं आहे, सासऱ्याचं वर्चस्व आहे की मुलाचं आहे. एकंदर काय तर आवाज हे तुमचं अस्तित्व, तुमचा जिवंतपणा आणि तुमचं कर्तृत्व आणि संवाद, दैनंदिन व्यवहार, व्यक्त आणि अव्यक्त विचार, आचार, प्रचार या सगळ्या गोष्टींसाठी एक प्रभावी माध्यम असल्यामुळं वास्तविक आवाज हाच या दुनियेचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्र हो, या आवाजाबद्दल थोडा विचार केला तर आपल्याला दिसून येईल की आवाजाचा वेग 343 मीटर प्रति सेकंद इतका आहे. तो प्रकाशाच्या वेगापेक्षाही कमी आहे. म्हणून तर आपल्याला दिवाळीत दूरवर आकाशात पहिल्यांदा रॉकेट फुटल्याचा फक्त प्रकाश दिसतो आणि मग 1-2 सेकंदानंतर आपल्याला आवाज ऐकू येतो. आठवून बघा, सध्या पृथ्वीला ज्या अनेक प्रदूषणांनी ग्रासलेलं आहे त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ध्वनी प्रदूषण. हे आवाजाचं आधुनिक माणसानं आदिमानवाला देखील लाजवेल अशा पद्धतीनं विकृत केलेलं माध्यम आहे. असं ध्वनी प्रदूषण करण्यामध्ये भारतासारखा अग्रेसर देश पृथ्वीच्या पाठीवर दुसरा कदाचित नसावा. ते फक्त कागदावर बंदी असलेले कर्णकर्कश हॉर्न, तशीच कडक बंदी असलेल्या DJ system लावून बहिऱ्या प्रशासनाच्या आणि हतबल कायद्याच्या कानाखाली आवाज काढत रोज निघत असलेल्या अंधाधुंद मिरवणुकी ऐकू जावेत अशासाठी लावलेले कर्णकर्कश भोंगे, चौका चौकात थोर विचारवंत महापुरुषांच्या पुतळ्यांसमोर त्यांना श्रद्धांजली म्हणून गुटखे खाऊन माकडासारखं नाचत पप्पी दे पप्पी दे असं झोपडपट्टी छाप आवाजात लावलेलं हिडीस गाणं. हा प्रत्येक महापुरुष जणू काही रात्री 12 वाजताच जन्मला असल्यासारखं रात्री 12 वाजता उडवले जाणारे फटाके, या सगळ्या गोष्टी माणूस हा अजून नुसता आदिमानवच नाही तर जनावर झालाय याची साक्ष देतात. जास्तीत जास्त फक्त 75 डेसिबल इतका आवाज मानवी कानांना आणि मेंदूला सहन होऊ शकतो. परंतु दिवाळीत वाजवले जाणारे फटाके 200 डेसिबलपर्यंत उत्पादित कसे केले जातात हे एक रहस्य आहे. रस्त्यावर वाजवले जाणारे मालट्रकचे हॉर्न हे 150 डेसिबलपर्यंत जातात. डीजेचा आवाज 200 डेसिबलपर्यंत जाऊन मेंदूच्या शिरा तुटतात, कानाचे पडदे फाटतात, जागेवर मृत्यू होतो.
याचे अनेक व्हिडिओ शेअर होताना आपण बघतो, पण अनेक बथ्थड मेंदूचे आदिमानव याची दखलही घेत नाहीत. आज आवाजाला झालेला कॅन्सर म्हणजे DJ. ध्वनीचं जेव्हा रूपांतर रेडिओ लहरीमध्ये केलं जातं तेव्हा आपल्याला आठवत असेल की चंद्रावरून आर्मस्ट्रॉंग आणि ऑल्ड्रिन हे देखील अमेरिकन राष्ट्राध्यक्षांशी प्रत्यक्ष बोलले होते. चंद्र आपल्यापासून 4 लाख किलोमीटर दूर आहे, तरीसुद्धा ते स्पष्टपणे चंद्रावर बोलू शकले होते, ते केवळ आवाजाच्या रेडिओ लहरीच्या माध्यमातून. या रेडिओ लहरी एका क्षणात लाखो किलोमीटर अंतर पार करू शकतात, इतक्या प्रभावशाली असतात. आणि म्हणून तर जगभरात आवाजाच्या बाबत रेडिओसारखं आजही दुसरं प्रभावी माध्यम नाही. आईन्स्टाईननं सिद्ध केलेल्या प्रयोगानुसार या पृथ्वीच्या अंतरिक्षात, ब्रह्मांडात आपण उच्चारलेला प्रत्येक शब्द हा अमर स्वरूपामध्ये, आवाजाच्या रूपामध्ये जिवंतच राहतो, तो कधीही नष्ट होत नाही. म्हणून पश्चिम जर्मनीमध्ये एक प्रयोग चालू आहे की अंतरिक्षामध्ये आजही असे जिवंत असलेले उच्चारलेले थोर ऐतिहासिक महापुरुषांचे संभाषणं ते देखील मशीनमध्ये पकडून ग्रहण करण्याचे प्रयोग चालू आहेत. याचा अर्थ आपल्याला भविष्यात कदाचित कदाचित ज्ञानेश्वर महाराजांची प्रत्यक्ष अमृतवाणी, तुकाराम महाराज प्रत्यक्ष काय बोलले, शिवाजी महाराजांनी दरबारामध्ये प्रत्यक्ष काय सांगितलं, हे देखील ऐकण्याची संधी मिळू शकेल अशी आशा आहे. ध्वनीचे 3 प्रकार असतात. एक म्हणजे सामान्य श्रवणीय ध्वनी, दुसरा इन्फ्रासोनिक साऊंड जो 20 हर्ट्सपेक्षा कमी असतो, आणि तिसरा म्हणजे अल्ट्रासॉनिक ध्वनी जो 20 हर्ट्सपेक्षा जास्त असतो. जो प्रकार आपण फक्त अल्ट्रासोनोग्राफीसाठी पोट आल्यावर किंवा पोट बिघडल्यावर हॉस्पिटलमध्ये जाऊन वापरत असतो. अगदी छोटासा सजीव म्हणून मुंग्या देखील एकमेकांशी संभाषण करतात, परंतु ते आपल्याला ऐकू येत नाही. एक अवाढव्य सजीव म्हणून हत्ती देखील एकमेकांशी संभाषण करतात, परंतु तेही आपल्याला ऐकू येत नाही, कारण तो सुमारे 200 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी कंपनानं एकमेकांशी शेकडो किलोमीटरपर्यंत बिगर मोबाईल संवाद साधू शकतो आणि तो आवाज मानवी कानांना अजिबात ऐकू येऊ शकत नाही. पृथ्वीवरचा सगळ्यात अवाढव्य सजीव म्हणजे ब्लू व्हेल देवमासा. तो देखील प्रजननाच्या काळात जी शिट्टी वाजवतो त्या शिट्टीचा आवाज सुपरसॉनिक विमानांच्या कंपनांपेक्षाही जास्त असतो आणि तो शिट्टीचा आवाज पाण्यातून सुद्धा शेकडो किलोमीटर दूर असलेल्या देवमाशाच्या प्रियकराला किंवा प्रियतमेला ऐकू जातो.
फक्त माणसांनाच अशा गोष्टींसाठी मोबाईलचा उपयोग करावा लागतो. स्वतःला अतिशय बुद्धिमान म्हणून घेणाऱ्या या माणसाची तर गोष्टच कुशावर आहे. आपल्याला तर कधीकधी दुसरा माणूस काय बोलतोय ते सुद्धा जसं तसंच ऐकू येत नाही. आपण एवढे मतलबी बहिरे आहोत की समोरचा काय सांगतो ते आपल्याला फक्त मतलब असेल तर मतलबापुरतंच आणि हवं तेवढंच ऐकू येतं. बाकीच्या वेळेला आपण मतलबी बहिरे होतो. अशी ही आवाजाची किमया आहे. मित्र हो, जसं एखाद्या व्यक्तीचं दिसणं, वागणं, बोलणं त्याच्या व्यक्तिमत्वाला वेगळंच रूप प्राप्त करून देतं, तसंच आवाजाच्याबद्दल आहे. आवाज हे व्यक्तिमत्वाचं एक प्रभावी साधन आहे. लता मंगेशकर, अमीन सायानी, अमिताभ बच्चन अशी त्याची असंख्य उदाहरणं सांगता येतील, ज्यांचं प्रथमदर्शनी भौतिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या व्यक्तिमत्व अजिबात सुंदर आणि प्रभावी नव्हतं, तरी देखील केवळ आवाजाच्या माध्यमातून त्यांनी जग जिंकलं. मग ते अभिनयाचं क्षेत्र असो, गायनाचं क्षेत्र असो, राजकारणातलं असो किंवा इतर कलांच्या कुठल्याही माध्यमातून असो, आवाजाच्या माध्यमातूनच आपण एकमेकांकडे व्यक्त होतो. भावभावनांचा कल्लोळ, कधी हळूवार, कधी प्रेमाचा, कधी आपुलकीचा, कधी दुःखाचा, तर कधी प्रचंड संतापाचा स्वर आपल्यामधलं नातं कुठल्या पातळीवर आहे हे सांगून जातो. आजच्या आधुनिक युगामध्ये अनेक लॅपटॉप, मोबाईल, घराची तिजोरीची इलेक्ट्रॉनिक्स कुलपं, घरातले सेन्सर लाईटची बटणं, ॲलेक्सासारखी साधनं, कारच्या इग्निशन बटनापासून ते बँकेतल्या लॉकरपर्यंत आवाजाच्या माध्यमातून उघडले जाऊ शकतात. कारण एकाचा आवाज दुसऱ्याशी मिळता जुळता असला तरी बोटांच्या ठशाप्रमाणे प्रत्येकाचा स्वर, त्याची फ्रिक्वेन्सी, त्याचं स्वरयंत्र हे परमेश्वरानं अतिशय वेगवेगळं बनवलेलं आहे. आता अत्याधुनिक AIच्या माध्यमातून या सगळ्यांवर कुरघोडी झाली असली तरीसुद्धा प्रगती चांगली देखील आहे आणि अतिशय वाईट देखील आहे की आज कुणीही कुणाचाही आवाज काढू शकतो आणि कायमचा बंदही करू शकतो. व्यक्त होण्यासाठी, संवाद साधण्यासाठी नेहमी आवाजाचा वापर केला पाहिजे असंही काही नाही आहे. कित्येक वेळेला तर मौन राहूनसुद्धा आपल्याला काय म्हणायचं आहे ते प्रभावीपणे म्हणता येतं. वास्तविक तेच अधिक प्रभावीपणे म्हणता येतं. म्हणून एक शायर म्हणतो, आवाज़ और दस्तक तो सिर्फ कानों के लिए होती है, असली बात तो बिना कुछ आवाज़ खामोशी से ही कही और सुनी जा सकती है. इसलिए कौन कहता है कि खामोशियाँ खामोश होती है जनाब, कौन कहता है कि खामोशियाँ खामोश होती है जनाब, खामोशियों को अगर खामोशियों से सुनो तो खामोशियाँ वो कह देती है जिनकी लफ्ज़ों को तलाश होती है.
आवाजाचं जग, जगाचा आवाज. 16 एप्रिलच्या जागतिक आवाज दिनानिमित्त लिहिलेल्या सुहासभाई मुळे यांच्या विशेष लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. त्यांचा मोबाईल नंबर 9823722212. या लेखाचं पूर्वप्रकाशन दैनिक मराठामध्ये करण्यात आलेलं आहे. जागतिक आवाज दिनानिमित्तच्या या विशेष लेखाचं अभिवाचन आवाजाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलं दत्ता सरदेशमुख यांनी. Mobile number 8329730186.